नमस्कार. Om shri Laxmi narayan. आज मी हे ना आपल्याला अडचणी येतात, दुःख येतं आणि त्याच्यानंतर सुखही येतं, हे सांगणार आहे मी तुम्हाला. तर कसं असतं, ज्या वेळेस आपल्याला खूप दुःख यायला लागतं ना त्यावेळेस आपण खूप टेन्शनमध्ये असतो. हां, पण टेन्शन घ्यायचं नाही, कारण का त्यावेळेस आहे ना परमेश्वर खरोखरच आपली परीक्षा घेत असतो. होतं काय माहिती आहे का, आपलं खूप चांगलं जीवन चाललेलं असतं, आनंदी जीवन चाललेलं असतं, सगळं व्यवस्थित चाललेलं असतं आणि काही अडचणी नसतात, प्रॉब्लेम नसतात, सगळे एकदम कामं सुरळीत आपली होत असतात. पण कसं असतं ते दर पंधरा वर्षांनी किंवा दहा वर्षांनी, पंधरा वर्षांनी नियतीचे ग्रह फिरतात. म्हणजे आपण म्हणतो ना साडेसतीस वगैरे असं ते, त्याप्रमाणे. मग त्यावेळेस साडेसती आपण येते म्हणतो, थोडक्यामध्ये म्हणजे अडचणी निर्माण होणे. मग त्या अडचणी आपल्याला हे ना व्यवस्थित चाललेलं असतं, मग हळूहळू आपल्याला अडचणी येत जातात. पण ते कसं आहे, त्या साडेसती जी असते ना त्याला आपण म्हणजे जास्त मनावर घ्यायचं नाही की ती साडेसती आहे आणि आपल्याला खूप त्रास होणार आहे आणि भिलं पाहिजे आपण त्याच्याबद्दल, असं भिण्यासारखं त्याच्यात काय नसतं. एवढंच की जे आपल्याला सुख मिळत असतं, आपल्या मनासारखं प्रत्येक गोष्टी होत असतात, ते जरा या दिवसांमध्ये आपल्या मनाच्या विरोधात गोष्टी घडतात घडतात मनाच्या विरोधात, बरोबर आहे, पण त्याच्यानंतरनी आपल्याला डबल फायदाही होतो काय, त्यामुळं आपण घाबरून जायचं नाही एकदम. मग आता होतं काय, आपलं सगळं व्यवस्थित चाललेलं असतं, मग थोडं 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 आपल्या मनाच्या विरोधात गोष्टी घडत जातात. कोणाकोणाचं काम वगैरे सुटतं, कोणाला पैसे जास्त येणार असतील त्याच्यामध्ये खूपच लॉसमध्ये जातात ते, आणि असं बरेच प्रॉब्लेम म्हणजे निर्माण होतात. पण प्रॉब्लेम जरी निर्माण झाले ना तरी आपण घाबरून जायचं नाही, कारण का ते प्रॉब्लेम जे म्हणजे ते अडचणी जे देव आपल्याला देत असतो ना, ते अडचणी आत्ता तुम्ही जे आहात ना त्याच्यापेक्षा जास्त सक्षम तुम्हाला देवाला करायचं असतं, त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त काहीतरी द्यायचं असतं. त्यामुळं तो तुम्हाला आहे ना एकदम खंबीरपणे उभा कसं राहायचं, अडचणींना कसं तोंड द्यायचं, आणि अडचणी आले तर आपण घाबरून नाही जायचं, आपण आपला आणि आपल्या परिवाराचा किंवा आपला स्वतःचा परिवाराचा, आपल्या कुटुंबाचा कसा आपण स्वतः त्यांना सुख द्यायचं, खंबीर कसं व्हायचं संसारामध्ये, हे सगळं आपल्याला परमेश्वर शिकवत असतो. असे विचार आपण डोक्यामध्ये घेऊन चालायचं पुढं पुढं. अडचणी तर खूपच येतात आणि मग ते अडचणीचे दिवस असतात, त्याच्यामध्ये काम वगैरे जाणं, पैशाची मंदी चालणे, घरात चिडचिड होणे, आपल्याला दुःख वाटणे, खूप डोक्याला टेन्शन येणे, काय काय वेळेस कर्ज होतं भरपूर, अशा बऱ्याच अडचणी येत राहतात. पण या अडचणींना आपण घाबरायचं नाही. परमेश्वर आपल्या बरोबर असतो. परमेश्वर आपल्याला सक्षम करत असतो. आपल्याला खंबीरपणे मधोमध उभा राहायची ताकद निर्माण करत असतो. एकटं कसं जगायची आणि आपण कसं दुसऱ्यांना सांभाळायचं हे आपल्याला पूर्ण सक्षम बनवत असतो परमेश्वर. त्यामुळं आपण काय घाबरून जायचं नाही. मग थोडेसे आपले दुःख ज्यावेळेस आपल्याला खूप डिप्रेशनमध्ये असतो आपण आणि असं काहीतरी वाईट विचार मनामध्ये येतात आणि असं काहीही वाईट विचार मनामध्ये येतात की आपण असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, इकडं निघून जातो. अरे असे नाहीत वाईट विचार करायचे, असे नाहीत वाईट विचार करायचे. ज्यावेळेस जास्त जास्तीत जास्त आपल्याला वाईट विचार यायला लागले ना, असे काही घाणेरडे विचार मनामध्ये यायला लागले ना, त्यावेळेस आपण आपण परमेश्वराचा आपल्या साथ घ्यायचा. त्या ह्या साडेसातीमध्ये कसं असतं माहिती आहे का, माणूस कोणीही आपल्याला साथ देत नाही. जवळ आलेले व्यक्ती आपल्यापासून लांब जात राहतात, तर जात राहते काय, आलेला जवळ पैसा लांब जातो आणि सगळं म्हणजे आपल्यापासनं लांब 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 गोष्टी जात राहतात. पण आपण त्या गोष्टींच्या मागं त्यावेळेस पळायचं नाही. आपण एकच करायचं, आपण फक्त आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवायचा. परमेश्वर आपल्यापासून लांब जात नाही. साडेसातीमध्ये सगळे आपल्यापासून लांब जातात, पूर्ण आपल्या मनाच्या विरोधात गोष्टी होतात, हं? पण परमेश्वर आपल्यापासून लांब जात नाही. तो आपल्या नेहमी जवळच असतो. तो आपल्याला धीर देतो, आधार देतो, आईवडिलांसारखा आपल्या डोक्यावर हात ठेवतो. बघा तुम्ही आत्मविश्वास करून बघा की परमेश्वर खरोखरच असं आपण खूप नाही का खूप टेन्शनमध्ये खूप देवाचं चिंतन करत देवाच्या समोर असे डोळे मिटून बसलो ना, तर असं वाटतं की परमेश्वर साक्षात आपल्यासमोर आहे, आपल्या डोक्यावर त्यांनी हात ठेवलेला आहे आणि आपल्याला म्हणतात, बाळा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू भिवू नकोस. ज्यावेळेस आपल्याला कोणाचाही साथ मिळत नाही ना, त्यावेळेस आपल्या परमेश्वराचा पूर्ण आपल्यावर साथ असतो. त्यामुळं आपण पूर्ण आहे ना आपल्या परमेश्वरावर सक्षम राहायचं. आपण आपल्या देवाला सतत प्रार्थना करायची, आपण आपल्या देवाजवळ बसायचं आणि देवाला म्हणायचं, हे देवा, तू हे ज्या अडी अडचणी मला जे दिलेले आहेत ना, त्या अडी अडचणी मी हे जे संकट आहे ते मी भोगायला तयार आहे, पण ते सहन करण्याची पण माझ्यामध्ये तू ताकद दे. माझ्यामध्ये ताकद दे की जेणेकरून जे काय अडीअडचणी, जे काही संकट माझ्यासमोर येतील त्याला लढण्याची माझ्यामध्ये हिंमत दे, ताकद दे. आणि तो परमेश्वर तुम्हाला नक्की देतो. तर असं घाबरायचं नाही. अडीअडचणी येतात आणि हा प्रत्येकाला अडीअडचणी असतात. असं नाही की आता काही काही वेळेस असं कोणाकोणाला वाटतं की या दुनियेमध्ये नाही काय जगात सगळे सुखी आहेत, हां, मी याच्याकडं तो आनंदी आहे, तो हसतो, तो खेळतो, तो फिरायला जातो, तो सुखी आहे. अरे ॲक्च्युली काहीही नसतं. प्रत्येकजण दुःखी असतो. प्रत्येक जणाला काही ना काहीतरी टेन्शन असतंच. त्या टेन्शनवर पण आपण मात करायची. मात करायची म्हणजे आपल्याला जर कोणी जर साथ दिले नाही आपल्या सोबत, आणि अशा वेळेस साडेसातीच्या वेळेस होतं काय, आपल्या जवळचे सगळे लांब जातात, त्यावेळेस परमेश्वर आपल्यापासून लांब जात नाही. आपण परमेश्वराला शरणागत जायचं. शरणागत कसं जायचं माहिती आहे का? परमेश्वराला कोणत्याही मंदिरात जा किंवा आपल्या देवाच्या मंदिरामध्ये, घरामधल्या देवाच्या मंदिरासमोर जा किंवा बाहेर कुठं मंदिरांमध्ये गेलं ना, तर त्यांना शरणागत यायचं कसं, दोन्ही हात वर करायचे आणि म्हणायचे, हे परमेश्वरा, जे काय आहे ते आता मी तुझ्यावर सोपवलेलं आहे, तूच मला मार्ग दाखव. आणि मार्ग दाखव हे सतत देवाला सांगायचं तुम्ही की मला सतत तू मार्ग दाखवत चल, मला ह्या लढाईशी, मला हे जे लढाई करायची आहे ना त्याच्यामध्ये मला सक्षम, मला जिंकायचं आहे, मला पुढं जायचं आहे, त्यामुळं ताकद दे, मला भरपूर ताकद दे, मला विजयी कर. अं ज्या वेळेस आपली मग साडेसाती संपते, म्हणजे आपले वाईट दिवस ज्या वेळेस संपतात त्यावेळेस आपलं जे पण काही नुकसान झालेलं आहे, मानसिक नुकसान किंवा म आर्थिक नुकसान, जे काही आपलं नुकसान झालेलं आहे ना, जेवढं वर्ष, तीन वर्षाचं, दोन वर्षाचं, चार वर्षाचं, जेवढं काही आपल्याला जेवढे वर्ष दुःख होतं, आर्थिक म्हणा मानसिक म्हणा, जेवढं वर्षाचं दुःख झालेलं असतं, जेवढे आपले पैसा वगैरे धनसंपदा गेलेली असती, सगळी बेरीज तिथं परमेश्वराने करून ठेवलेली असती की बाबा एवढ्या एवढ्या गोष्टींमध्ये हा लॉस गेलेला आहे. मग आपल्याला परमेश्वर ज्या वेळेस आपले वाईट दिवस संपतात त्यावेळेस परमेश्वर आपल्याला तिथं बेरीज करून ठेवलेली असते परमेश्वराने की आपले किती आपलं नुकसान झालेलं आहे ह्या दिवसांमध्ये. मग ते बेरीज करून परमेश्वर बरोबर त्याच्या चारपट पाचपट जे काय परमेश्वराला आपल्या कर्मानुसार जे द्यायचा असतो तो देतो, पण देतो, शंभर टक्के देतो. जेवढं आपलं नुकसान झालेलं आहे ना तेवढं तो पूर्ण भरपाई करून देत असतो. तो शेवटी परमेश्वर आहे हो, आपले आईवडील आहेत ते. आईवडील कधी मुलांचं वाईट करत नाहीत, तसा परमेश्वरही कधीही त्याच्या मुलांचं वाईट करत नाही. तो फक्त आपल्याला त्रास का देतो की काहीतरी आपल्याला चांगल्या गोष्टी तो देणार असतो, काही सक्षम करायचं असतं, आपल्यात हिंमत, आपल्यात ऊर्जा जास्त निर्माण करायची असते, आपल्याला आपण आपलं स्वस्त स्वतःचं अस्तित्व आपल्याला त्याच्या त्याला निर्माण करायचं असतं. आपण कोण आहे ह्याची जाणीव करून द्यायची असते त्याला आपल्याला, आणि परमेश्वर आहे हे सुद्धा त्याला जाणीव करून द्यायची असते. त्यामुळं थोडेफार दुःखाचे दिवस येतात आणि आपण घाबरून जायचे नाही, खच्ची व्हायचं नाही. कसं असतं माहिती आहे का, उगवलेला सूर्य कधीही मावळतो, आणि मावळलेला सूर्य कधीही उगवतो. बघा आता तुम्ही लक्षात घ्या, ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस त्याच्यात अशी चमक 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 येत जाते, येत जाते, तेज येत जातं, भरपूर तेज येतं, भरपूर तेज येतं, भरपूर तेज येतं. आणि मग शेवटी मग मावळायच्या वेळेस थोडा वेळ थोडा वेळ त्याचं तेज जातं. एकदम पूर्ण दिवस त्याचं तेज जातं का? जात नाही. थोडा वेळ त्याचं तेज जातं, मावळतो आणि पुन्हा तो सकाळी त्याच तेजामध्ये उभा राहतो. त्याप्रमाणे आपलं जीवन आहे. थोडं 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 थोडंसं दुःख आपल्याला येत जातं, येत जातं, येत जातं आणि ते दुःख संपतं आणि एकदम सुख आपल्याला येतं. जेवढे आपले दुःख जेवढे वर्ष आपण भोगलेला असतो ना त्याच्या डबल आपल्याला सुख देव देतो. त्यामुळं आपण घाबरायचं नाही, खच्ची व्हायचं नाही. हां, परमेश्वरालाही आपण असं म्हणायचं नाही की हा वाईट आहे, माझं माझ्याकडे लक्ष देत नाही परमेश्वर, असं काही नसतं. तुम्ही आपण सर्वजण त्याचे बाळ आहोत, तो आपल्याकडे नेहमी लक्ष देतो. आणि आपण त्याचे सतत आहे ना त्याचं आभार मानायचे. कोणतेही सुख देऊ दुःख देऊ, आपण परमेश्वराचे नेहमी आभार मानायचे. हां, आणि सतत आपण देवाचं नामस्मरण करत राहायचं. नामस्मरण केल्याने खूप आपल्या डोक्यामध्ये फरक पडतो, मन शांत होतं, बुद्धी शांत होती, वाईट विचार सर्व काही मनातले निघून जातात. आणि आपलं डोकं शांत राहायला मदत होते. त्यामुळे आपण आहे ना नेहमी देवाचं नामस्मरण करत राहायचं. हं, ठीक आहे, नमस्ते.